नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू रोड जनता कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक जाहीर. डहाणूच्या विकासाचे विजन घेऊन सत्ताधारी व विरोधक एकत्र, डहाणू विकास आघाडी पेनलची स्थापना. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार आनंदभाई ठाकूर, डहाणूचे माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरतसिंग राजपूत, डहाणूचे माजी नगराध्यक्ष मिहीर शहा यांनी एकत्रितपणे येऊन डहाणू विकास आघाडी या पेनलची स्थापना केली आहे. आज डहाणू जनता बँकेच्या संचालक पदासाठी डहाणू विकास आघाडीच्या 15 उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सदर जनता बँक निवडणुकीत संचालक पदासाठी डहाणू विकास आघाडीचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: भरत राजपूत, मिहीर शहा, भावेश देसाई, कुमार नागशेठ, वरुण पारेख, वैशाली बोथरा, उन्नती राऊत, शमी पीरा, जगदीश राजपूत, भरत शहा, रोहिंटन झाईवाला, पंकज कोरे, रमेश काकड, पिनल शहा, मनोज धांगकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. रिपोर्टर इंडिया 28 साठी रहीम कुरेशी, विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.